गेले असते ना चहा पिऊन, किंवा दुसरं वाक्य, गेले असते ना जेवण करून, खाल्ले असते दोन दोन घास. अगं भटक भावानी, तो व्यक्ती 2-3 तास बसला होता तेव्हा तू कुठं पुरात वाहून गेली होती का? pavhana jevla kay? बरं ठीक आहे. आपल्याकडे एक पद्धत आहे जावयाला धोंडा करायची, म्हणजे त्या धोंड्याला धोंडा खाऊ घालायचं. धोंडाच असतोय तो. त्या धोंड्याला बापाच्या इष्टटीवर गोरीपान बायको मिळालेली असते आणि त्यातल्या त्यात त्याला रुपया कमवायची पण अक्कल नसते. आत्ताचे हे 21-24 वयातील जावई निव्वळ धोंडे आहेत, निव्वळ दगड. म्हणजे सगळेच जावई नाही, जे अजून स्वतःच्या पायावर उभे नाहीत असे जावई. उगाच कशाला वादविवादाची स्पर्धा घ्यायची, आधीच क्लिअर करतो. हां, तर आता या 21-24 वयातील जावयांना संसारातला स माहिती नसतो, ह्यांच्या डोक्यात वेगळाच स चालू असतोय. मग या धोंड्याला 5-6 ग्रॅमची सोन्याची अंगठी करायची, नाहीतर कुत्र्यासारखी गळ्यात सोन्याची चेन करायची. मानाचा पाहुणा ना तो. मग या जावयाला जेवायला वाढतात काय? पंचपक्वान. पंचपक्वान इथंच सगळं चुकतं. असल्या गचपान जावयाला जितका मान दिला जातो ना तितका तो त्याचा गैरफायदा घेतो. आता जेवायला बसलं त्याने गपगुमान जेवायला बसावं ना, लगेच बोलतो. ते काहीही असो, आपल्याला आपल्या मेहुणीवर खूप विश्वास आहे, आपल्याला आपल्या मेहुणीवर खूप विश्वास आहे. जस काय मागच्या जन्मी हे बकरा बकरी होते आणि एकत्र शेतात चरायला जायचे. काय म्हणतो हा? आपल्याला आपल्या मेहुणीवर खूप विश्वास आहे, ती माझ्या ताटात फक्त गोड पुरणाचा धोंडा वाढील, माझ्या ताटात मिरचीचा किंवा दगडाचा धोंडा येणारच नाही.
अरे दगड धोंड्या, किती गहन विश्वास त्याला त्याच्या मेहुणीवर. बरं, आता दाजी असं म्हटल्यावर ती मेहुणी फुगून जाते, लगेच आरशासमोर येते, केसांचा पॉप करते, एक बट लगे गालावर, अशी गालावर येते आणि त्या पॉपवर एक तुरा लावते, असा असा असतो ना तो. आणि मग असं सजून धजून झाल्यावर ती त्या दगडदाजीच्या ताटात पुरणाचा चांगला धोंडा वाढते. पण इकडं बायकोचा पारा चढतो, तिची तळपायाच्या आग मस्तकात जाते, तळपायाच्या आग मस्तकात जाते. तशी तिची उंची कमी असल्यामुळे आग डोक्यात जायला वेळ लागत नाही. ती विचार करते, मेवणीवर विश्वास आहे का? मग ती आधी मेवणीला किचनमध्ये गार करते, बाजूच्या गोट्यातून थोडंसं शेण घेते, त्या शेणाचे धोंडे तळून त्याला वाढते आणि मग ते शेणाचे धोंडे खाऊन त्याचा मेवणीवरचा विश्वास तर उडतोच, पण बायको काय केली याचा त्याला भरोसा राहत नाही. बऱ्याचदा आपण एकमेकांच्या घरी जेवायला जातो किंवा चहा पाण्याला जातो. कोणी आमंत्रण देऊन बोलवतं किंवा बोलवतच नाही, म्हणजे ते बोलवत नाही तिथे काही दळबद्री स्वतःहून जातात मुद्दाम. त्यांना काही लाज नसते, शुद्ध निर्लज्ज असतात अशी लोक. एकदा असंच एकाला दुसऱ्यांच्या घरी जेवायला जायचं असतं, तिथे एक सुंदर मुलगी असते, देखणी. आता मुलगी म्हटल्यावर वीक पॉईंट, जबरदस्त वीक पॉईंट. तर हा व्यवस्थित कपडे घालून, सेंट मारून, हेअरस्टाईल चांगली करून, पायात बूट वगैरे घालून व्यवस्थित जातो, का तर तिच्यावर इम्प्रेशन पडावं म्हणून. मग हा दीडशाना जेवायला बसतो, ती सगळ्याला वाढू लागते. याचं आपलं चालू असतं, केसांना हात लाव, मिशी फिरव, इकडं खाजव तिकडं खाजव. ती त्याला हुंगून पण बघत नाही, तरी याचे आपले जोरदार प्रयत्न चालू असतात.
बरं, ती मुलगी जे काही वाढायला घेईल ते तो हा बंड्या ताटात वाढून घेतो. एकदा ती असंच चुलीतले विजलेले कोळशे फेकायला घेऊन जाते. तिला पाहतच हा बंड्या म्हणतो, मला वाढा, मला वाढा, मला वाढा. अरे मंदाळ्या, आधी नीट बघ ती काय घेऊन चालली. बरं, आता जेवताना ताटाकडे लक्ष असावं ना, याचं लक्ष सगळं तिच्याकडेच, तिच्याकडे बघून जेवायचं. मग शेजारच्याने पण याची खोड काढली, त्याचं ताटच काढून घेतलं. हा तिच्याकडे पण खाली जमिना पुढे लावून खाऊ राहिला. काय खात होता देव जाणे. अरे गचपान ढवळ्या, ताटाकडे बघून जेव, जेवायला आलाय तू. बरं, जेवण झाल्यावर साधारण त्या घरची माणसं विचारतात, जेवण कसं होतं, व्यवस्थित झालं ना वगैरे. त्या मुलीचा भाऊ त्याला विचारतो, पोटभर हादडलं का? कारण जेवण करताना ह्या बंड्याने कोणतं कोणतं नेत्रसुख घेतलं होतं हे त्याच्या भावानं पाहिलं होतं. आता एक गाणं आलंय, आपण ऐकत आलो एक गाणं, pavhana jevala kay, pavhana jevala kay. आता पाहुण्याला कोणी जेवण म्हणतच नाही तर तो कशाचा जेवतोय? बरं, या पाहुण्याला मानपान लय लागतो. या पाहुण्यामध्ये मग त्यात एकतर आपला जावई असतो किंवा मुलीचा सासरा असतो, आणि मग यांच्या पुढं पुढं करावं लागतं, तेव्हा कुठे लोक जेवायला बसतात. जसं काय आपल्या घरी येऊन जेवून आपल्यावर हे उपकारच करत असतात. हे मानपानाचा अहंकार ठेवणारे पाहुणा एकदा पट्ट्याखाली जोडले पाहिजे निब्बार. त्यात काही पाहुणे इतक्या आतल्या गाठीचे असतात, यांना दुसऱ्याकडून पाहुणचार हवा असतो, पण जेव्हा यांच्यावर पाहुणचार करायची वेळ येते तेव्हा अगदी मनापासून किंवा मन मोकळेपणाने पाहुणचार करतच नाहीत, अजिबात नाही. एकदा काय आलं, एक व्यक्ती त्याच्या नजीकच्या पाहुण्यांच्या घरी काही कामानिमित्त जातो, 2-3 तास बसतो, 2-3 तास गप्पा गोष्टी होत्यात. या 2-3 तासात ही लोक त्याला फक्त एकदा पाणी विचारतात. एव्हाना 2-3 तास झाल्यानंतर ही लोक ना चहाचा विषय घेता ना जेवणाचा विषय घेता, त्यामुळे तो व्यक्ती तसाच माघारी निघून जातो. मग तो पाहुणा ऑलवेज उंबरा क्रॉस करून घेतो, तेव्हा मग घरातली बाई माणूस बाहेर येते आणि बोलते, गेले असते ना चहा पिऊन, किंवा दुसरं वाक्य, गेले असते ना जेवण करून, खाल्ले असते दोन दोन घास. अगं भटक भवानी, तो व्यक्ती 2-3 तास बसला होता तेव्हा तो कुठं पुरात वाहून गेली होती का? आता अजून एक गोष्ट, ती म्हणजे कधीही आपल्या भुकेपेक्षा जास्त जेवू नये. पोटाला जेवढी भूक असते तेवढंच खायचं. त्याला एक कारण आहे. एकदा एका व्यक्तीच्या घरी 4 वेगवेगळ्या ठिकाणचे पाहुणे जेवायला येतात आणि त्यातला एक पाहुणा लय डॅम्बिस असतो. तो सुरुवातीला कमी जेवतो, मग बाकीच्या जेवण होत आल्यावर त्यातला किडा वळवळ करतो, नाही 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 नाही, एक पोळी घ्यावं लागेल, एक एक, त्याशिवाय जमणार नाही. आणि मग अशाने त्या पाहुण्यामध्ये चुरस लागते. शेवटी इज्जतीचा प्रश्न होऊन बाकीचे सगळे बळे बळे एक एक पोळी घेतात. पण असं दोनदा तीनदा होतं. किती भयंकर. बरं, यात ज्या पाहुण्याचं लिमिटेड जेवण असतं त्याला पण हुरूप येतोय, ते पण चुरस लावून जेवायला बसतं, अधिक पोळी खातं. शेवटी जेवण झाल्यावर सगळे हात धुवायला उठतात, पण या लिमिटेड माणसाला जेवण उठताच येत नाही. जेवण झाल्यावर अजिबात उठता येत नाही. मग त्याला उठवायला त्याची बायको आणि अजून एक जण मदतीला जातो, तेव्हा कुठे तो उठतो. बरं, उठल्या त्याला नीट चालता येत नाही, पेंग्विनसारखं झपाक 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 चालावं लागतं. थोड्या वेळानं त्याच्या पोटातनं जठराचा त्याला कॉल येतो, अरे गदाड्या, क्षमतेपेक्षा जास्त खत तू पोटामध्ये टाकलंस, आता हा 2 बायकांचा संसार पचवायचा कसा? आता जाता जाता एक सांगू इच्छितो, फार महत्त्वाचं आहे. आपण कुठल्याही लग्नात जेव्हा जेवण करतो तेव्हा तिथल्या जेवणाला कधीच नावं ठेवू नका, कधीच नाही. उलट जेवण झाल्यावर मुलीच्या बापाला म्हणजे वधू पित्याला नक्की भेटा. आपल्या मुलीच्या लग्नात अन्नदान करण्यासाठी त्याने अनेकांच्या पुढे हात पसरलेले असतात. त्यांचे हात हातात घेऊन जेवण उत्तम झालं बरं का, असं सहज म्हणा.
त्यांच्या चेहऱ्यावर आहे ना आजवरच्या कष्टाचं सुख दिसू लागेल आणि त्यानंतर त्या वधूपित्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. नक्की भेटा आणि नक्की असं करा. तेव्हा हसत राहा, शुद्ध ताजे अन्न खात राहा आणि Aajivan kalakar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.